साई धनवर्षा फाउंडेशन नाशिकतर्फे पंधरा ऑगस्ट शुक्रवार दिनांक दोन हजार पंचवीस रोजी आधारतीर्थ अनाथ आश्रम, अंजनेरी, त्र्यंबकेश्वर येथे आपल्या भारत देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा ध्वजाची विधिवत पूजा, राष्ट्रगीत तसेच झेंड्याला सलामी देऊन झेंडावंदन सोहळा पार पडला. या प्रसंगी एक्स नाईक आर्मी, कारगिल वीर योद्धा श्री शेख इम्तियाज मोहम्मद, सर्जन फुलचंद पाटील, अध्यक्ष भारतीय माजी सैनिक संघटना नाशिक जिल्हा, आर्मी जॉईंट सेक्रेटरी महाराष्ट्र राज्य, ग्रामीण पोलीस अधिकारी D Y S P Shri Sukhdev Desale, इन्स्टाफेम श्री शुभम पवार, प्रमुख पाहुणे आणि अध्यक्षस्थानी साई धनवर्षा फाउंडेशनचे संस्थापक श्री संजय देशमुख उपस्थित होते. या प्रसंगी दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन आणि जयघोष करण्यात आला. तसेच फाउंडेशनतर्फे स्वातंत्र्य सैनिकांसोबत रक्षाबंधन साजरा करण्यात आला. आश्रमातील मुलांनी अतिशय सुंदर पथनाट्य आणि नृत्य सादर केले. प्रमुख पाहुण्यांचे आणि फाउंडेशनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे आश्रमातील मुलांनी स्वागत केले. आलेल्या पाहुण्यांकडून आणि फाउंडेशनकडून वेळोवेळी आश्रमातील मुलांना मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच आपापल्या क्षेत्रातील मार्गदर्शन मुलांना देण्यात आले. यावेळी आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष श्री त्र्यंबकराव गायकवाड यांचा फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री सं अंतोष धात्रक, श्री बाळकृष्ण सूर्यवंशी, सौ प्रतिभा आहेर, सौ रेश्मा वाकचौरे, सौ मनीषा गांगुर्डे, श्री नितीन भार्गव, श्री राहुल अहिरे, श्री पंकज ठाकूर, श्री नितीन अमृतकर, श्री सागर कापडणीस, रिपीट, श्री कापडणीस, श्री लालूप्रसाद, श्री हर्षल त्रिभुवणे, श्री रवींद्र वाकचौरे, सौ शिलाताई त्रिभुवणे, सौ सुनीताताई बाविस्कर, सौ स्वाती शिरोडे, सौ रिंकू पाटील, सौ सविता गाडे, सौ स्वाती देशमुख, सौ गीता ओगले, सौ साधनाताई वारुळे, सौ सुनीता साळवे, यश साळवे, अशोक पाटील आदी शेकडोंच्या उपस्थितीत अतिशय आनंदी वातावरणात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.